त्याच्यामुळे आमचे प्रोडक्ट इथं पुणे मुंबई ठिकाणी जाताच आहेत. पण मला अभिमानाने सांगायची गोष्ट आहे सर, आमचे थायलंड, सौदी अरेबिया, अमेरिका आणि भरपूर अशा वेगवेगळ्या हैदराबाद अशा वेगवेगळ्या ठिकाणी सर, गोंदिया, परत चंद चंद्रपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, भरपूर ठिकाणी सर आमचे प्रोडक्ट गेलेले आहेत. जे
प्रत्येक गोष्टीला आपल्याला स्वतः सामोरं जावं लागतं. अं, म्हणजे बँक लोन असेल, कोणतेही लिगली कोणतेही काही असेल डॉक्युमेंट वगैरे करणं, तर ते स्वतः सामोरं गेल्याशिवाय कोणती गोष्ट, म्हणजे ते म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
बरोबर.
तसंही बिझनेसमध्ये की प्रत्येक गोष्ट स्वतःच्या हाताखालून गेल्याशिवाय बिझनेसही कळत नाही. जोपर्यंत आपण बिझनेसला एक हजार दिवस देत नाही तोपर्यंत बिझनेसही आपल्याला तीन हजार दिवस देत नाही.
तुम्ही जे सर्व एकत्रित काम करताय, जर एखाद्या वेळेस तुमच्यामध्ये काय मतभेद झाले तर ते कसे सॉल्व्ह करता?
मतभेद म्हणजे महिला एकत्र आल्या का टिकत नाही हे आम्हाला प्रत्येक ठिकाणी ऐकायला मिळतं.
हो.
पण आमचंही होतं, होत नाही अशातला भाग नाही. महिला एकत्र राहू शकत नाही हे प्रत्येकाची कन्सेप्टच झालेली आहे ती.
बरोबर.
पण आम्ही एक आदर्श समाजापुढे ठेवायचा प्रयत्न करतोय की ना, महिला एकत्र आल्या तर कुठे काहीही करू शकतात.
आणि ते अनुभवलंय आम्ही बघतोय आता.
तर आता आम्हाला चार वर्ष झाले व्यवसायामध्ये. आम्ही तर व्यवसाय करतोच आहे, पण मी इतरही महिलांना असं सांगेन की व्यवसायामध्ये व्यवसाय जर केला ना तर स्वतःचं नाव तर होतच, पण आपल्या गावाचं नाव लौकिक होतं, आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक होतं. सर आता आम्ही वाशी या ठिकाणी स्टॉल लावला होता, तर आमच्या पूर्ण गावामध्ये नाही का म्हणजे आनंदाचं वातावरण होतं की आमच्या महिला पहिल्यांदाच आमचं म्हणजे बिझनेसचं प्रोडक्ट घेऊन बाहेर गेल्या.
हां.
ते पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये सर आमचे प्रोडक्ट विकले गेले. त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
हो.
म्हणजे एक महिला असून तिने बिझनेस म्हणजे बिझनेस तिला पहिल्यांदा काहीच माहिती नव्हतं, पण आता तिने तो बिझनेस केलाय ना, त्याच्यासाठी म्हणजे सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला. पण आमचा जो लाडू आहे ना सर, तो अमेरिकेच्या महिला जे डिलिव्हरी वगैरे झाल्यानंतर ना महिलांना जे ज्याची गरज असते तो लाडू सर आम्ही अमेरिकेपर्यंत विकलाय. सर माझा जन्म भीमाशंकर अशा म्हणजे एकदम अभयारण्य, तिथं शिक्षणाची सुविधा नव्हती, तरी माझ्या आई वडिलांची गरीब परिस्थिती असताना सुद्धा मला दहावी पर्यंत शिकवलं. सर मला आता एवढं म्हणजे वाईट वाटतं शिक्षणाविषयी की त्यावेळेस मला ज्याची गरज होती त्यावेळेस ते भेटलं नाही, पण आता ह्या महिलांमध्ये मी जोडल्या गेल्यामुळं मला असं वाटतं की माझं एम बी ए झाले, मी एम बी ए झाले, म्हणजे ऍग्रिकल्चर म्हणजे अशा पद्धतीने मी बोलू शकते, एवढं म्हणजे मी स्ट्रॉंग झालेली आहे.
हां. हां.
माझं शिक्षण सर दहावीत झालेलं आहे.
प्रेक्षकांनो नमस्कार. उद्योग मार्ग परिवारामध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक अशा युनिक स्टोरीविषयी माहिती घेणार आहोत. खूप छान स्टोरी आहे आणि ही स्टोरी बघितल्यानंतर तुम्हाला कोणत्याही व्यवसाय चालू करायचा असेल ना तर कोणत्याही गोष्टीची प्रशिक्षणाची गरज लागणार नाही आणि काहीच नाही. तुम्हाला जर असं वाटलं असेल व्यवसाय कसा निवडायचा, मार्केटिंग कशी करायची, गुंतवणूक कशा प्रकारे गोळा केली पाहिजे, एकजुटीने मिळून व्यवसाय कसा चालू केला पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. त्या त्यामुळे तुम्ही काय करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ताई, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझे नाव सोनाली सुनील देशमुख. मी जाम आमच्या गावाचं नाव जांभूळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आमचं सीमांतिनी फूड्स या नावाचं युनिट आहे जांभूळ गावामध्ये. आम्ही बारा महिलांसोबत काम करतो.
आणि व्यवसायाची सुरुवात कधी झाली होती ताई?
आमची व्यवसायाची सुरुवात दोन हजार एकवीस साली झाली सर.
आणि हा व्यवसायाची ज्यावेळी सुरुवात झाली ती कॉन्सेप्ट कोणाची होती आणि आयडिया कशी आली होती आपल्याला?
सर, आम्ही एका प्रशिक्षणाच्या माध्यमातून एकत्र आलो. ग्रामपंचायतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण दरवर्षी दिले जायचे, पण ते प्रशिक्षण आम्ही त्या काळापुरतच मर्यादित ठेवत होतो, त्याचं पुढे काहीच करत नव्हतो. एका हैदराबादच्या संस्थेने आम्हाला प्रशिक्षण दिले होते मिनी एमबीएचे. त्या मिनी एमबीएच्या प्रशिक्षणामधून आम्ही एकत्र आलो महिला. आम्ही बारा महिलांनी, म्हणजे त्याच्यात असं होतं की काही महिला ज्यांना व्यवसाय करायचा ते ग्रुपने व्यवसाय करू शकतात, वैयक्तिक करू शकतात किंवा जॉब करू शकतात. त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला पूर्ण व्यवसायाचं ट्रेनिंग दिलं होतं. तर मग आम्ही ग्रुपने व्यवसाय, आम्ही बारा महिलांनी एकत्र येऊन ग्रुपने व्यवसाय करायचं ठरवलं.
अच्छा, आणि ज्यावेळेस हा व्यवसाय चालू केला होता तर व्यवसायासाठी लागणारी जी गुंतवणूक होती ती गुंतवणूक कशी जमवली होती तुम्ही?
आम्ही बारा जणांनी प्रत्येकी एक हजार रुपये मिळून असे एक एक हजार रुपये बारा हजार रुपये सुरुवातीला गुंतवले होते यामध्ये. आणि मग त्याच्यामधून आम्हाला तीस हजार रुपयाचा प्रॉफिट झाला होता. बारा हजाराची गुंतवणूक त्याचे तीस हजार झाले. मग त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की ह्या आपण जे व्यवसाय निवडलेला आहे, जे प्रोडक्ट निवडलेले आहेत त्याला आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्ही तोच व्यवसाय पुढे कंटिन्यू करण्याचं ठरवलं. आम्ही चुलीवर सगळे पदार्थ बनवत होतो, पारंपरिक पद्धतीने बनवत होतो.
अच्छा,
त्यामुळे आणि आता ज्या गोष्टी कुठेतरी लोप पावत चाललेल्या आहेत, लोकांपर्यंत तर सगळ्या गोष्टी म्हणजे पोहोचल्या पाहिजेत असा आमचा उद्देश होता. पारंपरिक पद्धतीने जे पदार्थ बनवतो ते पोहोचल्या पाहिजेत.
आणि ज्या आता जे प्रोडक्ट आपण बनवत आहे आपल्यापाशी, तर आपल्याकडे कोणकोणते प्रोडक्ट आहेत सध्या?
आमचे प्रोडक्ट मोरिंगा पापड आहे, शेवग्याच्या पालापासून बनवलेला पापड आहे आमचा, उडीद पापड आहे, नाचणी पापड आहे, तांदूळ खिचा पापड आहे, साल पापडी आहे. आमचे सांडगे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, नाचणीचे सांडगे, बाजरीचे, मिक्स डाळींचे सांडगे, आमचे नाचणीचे लाडू आहेत, कुरडई आहे, या प्रकारचे आमचे प्रोडक्ट आहेत.
आणि त्याच्यासाठी जे रॉ मटेरियल लागतं, आपला कच्चा माल म्हणतो आपण त्याला, तर तो कच्चा माल कुठून खरेदी करता आणि कसा करता?
तो कच्चा माल आम्ही गावातील शेतकऱ्यांकडून आणि जवळचे जे शेतकरी आहेत जवळच्या गावातले त्यांच्याकडून घेतो.
आणि ताई, ज्या वेळेस पहिल्या वेळेस तुम्ही प्रोडक्ट बनवले पहिल्या दिवशी, तर बनवल्यानंतर ते प्रोडक्ट मार्केटमध्ये कशा प्रकारे विकले होते?
मार्केटमध्ये म्हणजे आम्हाला आजूबाजूच्या गावांमध्ये वगैरे मार्केटिंग करायला सांगितलं होतं आणि व्यवसाय निवडीसाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट दिलं होत्या व्यवसायांना, दुकानदारांना वगैरे. मग त्याच्याकडे आम्ही परत जाऊन त्यांना आम्ही कन्व्हिन्स केलं की आमचे पदार्थ तुम्ही घेऊन पहा, ठेवून पहा तुमच्या दुकानामध्ये, की त्याला कसा रिस्पॉन्स वगैरे मिळतोय ते आम्हाला त्याचा फीडबॅक द्या. आणि शेजारच्या गावांमध्ये पण आम्ही असं सोसायट्यांमध्ये वगैरे जाऊन ते पदार्थ विकले होते.
आणि ताई, ज्या वेळेस हा व्यवसाय चालू केला किंवा आता तुमचा व्यवसाय रन होत आहे, तर ह्याला काही शासकीय योजना वगैरे किंवा काही लोन्स वगैरे प्रोव्हाइड केले का तुम्हाला?
हो, आम्ही आम्हाला ज्यावेळेस आमचा व्यवसाय वाढीस लागला, आम्हाला हाताने करणं शक्य गोष्टी नव्हत्या त्यावेळी, आमची मागणी वाढली होती पण आमचा माल तेवढा तयार होत नव्हता. मग आम्ही बँक लोन केलं पी एफ एम ई मधून चार लाख रुपयांचं आणि हँड इन हँड संस्थेकडूनही अर्थसहाय्य झालं आम्हाला त्यावेळी एक मशीन खरेदी करताना, दोन मशीन खरेदी करताना. आणि त्याच्यानंतर आम्हाला उमेदकडूनही पीजी मधून पीजीचा आमचा गट तयार केला, त्याच्यामध्ये दोन लाख रुपयांची मदत झाली होती.
आणि आता
आणि मला हे ताई, हा सगळ्यात महत्त्वाचं, अ, ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय चालू केला आणि सर एखाद्याला हा व्यवसाय एखादा असा चालू करायचा असेल महिलेला, तर त्यामध्ये प्रशिक्षणाचा काय रोल असतो किंवा घेणं गरजेचं आहे किंवा काही गरज नाहीये?
हो, प्रशिक्षण घेणं नक्कीच गरजेचं आहे, कारण की ज्या लिगली गोष्टी असतात त्या करतानाही आम्हाला त्रास झाला. म्हणजे कोणतीही गोष्ट माहित नव्हती, ते आम्ही आम्हाला त्या प्रशिक्षणामध्ये शिकवलं गेलं होतं. पण आपण रिअल मध्ये करताना किती त्रास होतो की प्रत्येक गोष्ट गोष्टला काहीतरी फेस करावं लागत असतं. तो एक टर्निंग पॉईंट असतो आपल्या ह्याच्यातला व्यवसायामधला की आपल्याला ते मिळवायचं असतात.
बरोबर.
एफ एस आय लायसन्स झालं, उद्यम झालं, शॉप ऍक्ट झालं, नक्की कोणाकडून काढावं, कशा पद्धतीने काढावं, कारण की मार्केटमध्ये म्हणजे प्रत्येक जणाचे रेट वेगवेगळे असतात, त्याची पण निवड कशी करावी या सगळ्या गोष्टींचा आम्हाला खूप अभ्यास करावा लागला.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे दहा ते बारा महिलांनी मिळून हा व्यवसाय चालू केला, तर त्यावेळेस कामाचं डिवायडेशन कसं केलं होतं, विभाजन?
कामाचं म्हणजे सुरुवातीला काही जमत नव्हतं आम्हाला, म्हणजे सगळ्याजणी एकत्र येऊनच काम करत होतो आणि नंतर सगळ्याजणी मार्केट मार्केटला पण सगळ्याजणी जात होतो.
हं. अच्छा.
नंतर नंतर मग आम्हाला कळत गेलं की ना ह्याच्यात मार्केटमध्ये काही आणि प्रोडक्शनला काही अशा महिलांची निवड केली गेली पाहिजे. आम्हाला त्या प्रशिक्षणात शिकवलं होतं, पण सुरुवात पहिल्यांदाच सगळ्यांचा नवीन अनुभव होता, त्याच्यामुळं गोष्टी अशा काही समजत नव्हत्या. मग ते शिकत शिकत जाऊन आम्ही जबाबदाऱ्या वाटत गेलो. मग आता त्याच्यामुळं सगळ्यांच्या प्रत्येकीवर वेगवेगळी जबाबदारी आहे आमची.
आणि ताई त्याच्यामध्ये उ- जे जे आपले प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टच्या गुणवत्तेवर गुणवत्ता त्याची टिकून राहावी भविष्यातही आणि आधी आहे तशीच पुढेही चालावी, यासाठी काही पावलं उचललेत का आपण?
हो, पाऊल उचललेले म्हणजे आम्ही त्यावेळी जे पदार्थ करताना आम्हाला किंमत ठरवायची होती प्रोडक्टची, तर ती प्रोडक्टची किंमत ठरवताना प्रत्येक गोष्टीचं मोजमाप करून प्रमाण घेऊन ते वस्तू बनवली जायची. मग त्याच्यामुळे ती किंमतही निघायची आणि म्हणजे क्वालिटी होती, क्वालिटी मेंटेन राहत गेली आमची.
तर आपण जे प्रोडक्ट बनवत आहे आणि आज मार्केटमध्ये जे प्रोडक्ट आहेत, समजा आज तुमची कुरडई असेल किंवा नाचण्याची पापड असतील, तर तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला काय फरक वाटतो त्या प- जे बाहेरचे जे प्रोडक्ट असतात त्या प्रोडक्टमध्ये आणि आपल्या प्रोडक्टमध्ये?
बाहेरचे जे प्रोडक्ट आहेत आणि आमचे प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये भेसळीचं प्रमाण जास्त वाटतं. आमचे म्हणजे आमच्या प्रोडक्टमध्ये कसल्याच प्रकारची भेसळ नाहीये. जे बाहेरून जर समजा नाचणीचा पापड वगैरे पाहिलं तर त्याच्यात तांदळाचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं. कुरडई जर म्हटली तर त्याच्यात रवा किंवा रव्याचं प्रमाण जरा जास्त असतं, जी गव्हाची कुरडई म्हटली जाते. तर त्या आमचा आमच्या प्रोडक्टमध्ये कसल्याच प्रकारची भेसळ नाहीये. तो अनुभव. आणि पापडामध्ये मोरिंग उडीद पापड असेल किंवा तांदूळ खिचा पापड असेल, मग उडीद पापडामध्ये बऱ्याच प्रकारे भेसळ असते.
आणि ताई समजा एखाद्या महिलांनी किंवा युवकांनी हा व्यवसाय चालू केला तर त्या त्यांच्यासाठी तुम्ही काही असे सांगू शकता किंवा व्यवसाय सुरुवात कशी असली पाहिजे की तुमच्या अनुभवानुसार जी एकीचं बळ म्हणतो आपण ते टिकलं पाहिजे आणि व्यवसायामध्ये त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी असेल किंवा व्यवसाय सुरुवात चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. जर एखाद्याला करायचे असेल तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल का?
अ, संदेश म्हणजे व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर त्या व्यवसायाविषयी आपण पूर्ण अभ्यास करणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन भेटी देणं, म्हणजे आपल्या अगोदर कुठं व्यवसाय चालू असेल तो तर तिथं जाऊन पूर्ण त्याचा अभ्यास करणं, त्यांनी सुरुवात कशी केली, त्याचा प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेऊन आपण त्या व्यवसायात उतरलं पाहिजे.
आणि ताई, या व्यवसायाच्या आता व्यवसाय चालू होऊन किती दिवस झालेत आपला?
आम्हाला चार वर्ष झाले.
चार वर्षे. या चार वर्षामध्ये काय नवीन नवीन गोष्टी काय काय तुम्हाला शिकायला भेटल्या व्यवसायामधून?
नवीन खूप अनुभव मिळाले. म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपल्याला स्वतः सामोरं जावं लागतं. अं, म्हणजे बँक लोन असेल, कोणत्याही लिगली कोणतेही काही असेल डॉक्युमेंट वगैरे करणं, तर ते स्वतः सामोरं गेल्याशिवाय कोणती गोष्ट, म्हणजे जे म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसंही बिझनेसमध्ये की प्रत्येक गोष्ट स्वतःच्या हाताखालून गेल्याशिवाय बिझनेसही कळत नाही.
बरोबर.
जोपर्यंत आपण बिझनेसला एक हजार दिवस देत नाही तोपर्यंत बिझनेसही आपल्याला तीन हजार दिवस देत नाही.
व्यवसाय टिकवण्यासाठी त्या व्यवसायामध्ये किंवा त्या व्यवसाय चालकामध्ये कोणते गुण असणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
व्यवसायात म्हणजे आपली क्वालिटी मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला स्पर्धक भरपूर असतात, पण आपलं प्रोडक्ट कसं बेस्ट आहे हे दुसऱ्याला पटवून देता आलं पाहिजे.
हा.
आणि जे आपण ब्रँडिंग करणार आहे ते पण म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास करून केलं पाहिजे.
आता तुम्ही जे सर्व एकत्रित काम करताय, जर एखाद्या वेळेस तुमच्यामध्ये काय मतभेद झाले तर ते कसे सॉल्व्ह करता?
मतभेद म्हणजे महिला एकत्र आल्या का टिकत नाही हे आम्हाला प्रत्येक ठिकाणी ऐकायला मिळतं.
हो,
पण आमचंही होतं, होत नाही अशातला भाग नाही. महिला एकत्र राहू शकत नाही हे प्रत्येकाची कन्सेप्टच झालेली आहे ती.
बरोबर.
पण आम्ही एक आदर्श समाजापुढे ठेवायचा प्रयत्न करतोय की ना, महिला एकत्र आल्या तर कुठे काहीही करू शकतात.
आणि ते अनुभवलंय आम्ही बघतोय आता. ताई, काय होतं व्यवसाय म्हटलं की कधी फायदा असतो कधी तोटा असतो. त्या तोट्यामधून बाहेर निघण्यासाठी उद्योजकांनी काय केलं पाहिजे किंवा तुम्ही काय करता?
तोट्यामधून म्हणजे जर तोटा झाला तर एकदमच व्यवसाय बंद न करता त्याच्यामध्ये सातत्य ठेवून तो व्यवसाय आपला चांगल्या मोठ्या ह्याच्यावर कसा नेता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे झालेल्या चुका सुधारल्या पाहिजेत.
आणि आता हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे. आणि ताई, आता भविष्याचं काय नियोजन आहे? आज तुम्ही बघताय सगळे हँडमेड प्रोडक्ट बनवताय, तर भविष्याचं काय नियोजन आहे आता?
भविष्यात म्हणजे आमचे जे पदार्थ आहेत, कुरडई झाली, सांडगे झाले, ते सुकण्यासाठी जास्त वेळ लागतो. त्याच्यासाठी आम्हाला डिहायड्रेशन सोलर ड्रायर घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये स्वतःची जागा घेऊन मोठी कंपनी स्थापन करून गावातील इतर महिलांनाही रोजगार द्यायचा आहे आम्हाला.
खूप. ताई, तुम्ही सरकारकडून किंवा ज्या इतर संस्था असतात त्यांच्याकडून काय अपेक्षित करता का?
नमस्कार, माझे नाव सोनाली सुनील देशमुख. मी जांभूळ या गावामध्ये आमचा सीमंतिनी नावाचा व्यवसाय आहे. तर सर मी असं सांगेन की ज्या आमच्या गावामध्ये आमच्या गावामध्ये म्हणजे रोड टचच एक महिंद्रा कंपनी, तर महिंद्रा कंपनी आमची दरवर्षी शालेय शिक्षणासाठी मदत करते. तर माझं असं म्हणणं आहे की अशा पुणे जिल्ह्यामध्ये विविध प्रकारच्या कंपनी आहेत, त्या कंपन्यांकडनं मी अशा अपेक्षा करते की जो त्यांचा वार्षिक टर्नओव्हर असतो वर्षाचा, त्यांच्यातनं ते थोडासा भाग साईडला काढतात, तो तो भाग असा म्हणजे आम्हालाच नाही तर अशा वेगळ्या वेगळ्या महिला बिझनेस करतात, त्यांना थोडा थोड्या प्रमाणात जर दिला तर नक्कीच एक यशस्वी महिला म्हणून त्यांचा बिझनेस होऊ शकतो.
अ, ताई, जो तुमचा व्यवसाय आहे, तुमच्या व्यवसायामुळे तुम्हाला तर रोजगार भेटलाच आहे ते आम्ही पाहत आहोत, पण इतरही महिलांना रोजगार देण्याची इच्छा आहे किंवा भेटत आहे का आपल्याकडून?
सर आता आम्ही नक्कीच आम्ही बारा महिलांचा ग्रुप आहे, तरी पण आम्ही ॲडिशनल भाकरी वगैरे हॉटेलला देतो. आमचं ह्याच्या व्यतिरिक्त पण चालतं काम, त्याच्यासाठी आम्ही आता दहा ते पंधरा महिला आमच्या ग्रुपमध्ये घेतो कामासाठी. आणि आमच्या अशीच म्हणजे माझं तर एक ध्येयच आहे की आम्ही आता बारा महिलांचा ग्रुप आहे आमचा, तीनशे महिलांचा कसा होईल याचा आम्ही गोल सेट केलेला आहे.
नाही. खूप अ, ज्या तुमच्या गटामध्ये ज्या महिला आहेत, अ, तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून काही ॲड ऑन करायचे आहेत किंवा जर ॲड ऑन करायचे असेल तर तुम्हाला भविष्यामध्ये अजून कोणकोणते व्यवसाय करण्याची इच्छा आहे?
सर आता नक्कीच, कारण का आता आम्ही शेवई वगैरे बनवतो, तर शेवईसाठी आम्हाला महिला लागतात, तर शेवईचं प्रोडक्शन कसं असतं पटकन सगळं जे म्हणजे व्यवस्थित लागतं. तर आम्ही म्हणजे महिलांना असं हे केले गावातल्या की आम्ही अजून दहा बारा महिला त्याच्यासाठी शेवई युनिट म्हणून आम्ही दुसरं करणार आहे.
आणि व्यवसाय सुरू केल्यानंतर तुम्हाला असं कोणता क्षण वाटतो की त्या क्षणाचा विचार आल्यानंतर तुम्हाला त्या क्षणाचा अभिमान वाटतो?
सर नक्कीच पहिल्यांदा म्हणजे मी माझं सांगते, मला कधीही बोलता येत नव्हतं, म्हणजे प्रेझेंटेशन कधीच करता येत नव्हतं. आता मी धाडसानी कुठेही जाऊन पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आमचा मोरिंगा पापडचा पहिला नंबर आलाय, तिथं मी बारामतीला माझं स्वतःचं प्रेझेंटेशन दिलं होतं.
वा वा. अ, जर तुम्हाला सरकारने काही मदत केली किंवा एखाद्या संस्थेने मदत केली, अ, जी इन्व्हेस्टमेंटच्या रूपात असू द्या किंवा लोनच्या रूपात असू द्या, तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये कोणकोणते बदल कराल?
सर पहिल्यांदा आम्ही पॅकिंग आमचं एक नंबर म्हणजे वरच्या लेवलला असलं पाहिजे, यासाठी मी प्रयत्न तर आतापासूनच चालू आहे, इथनं पुढेही करणार आहे. जसा रिलायन्स मॉल आहे सर, रिलायन्स मॉलमध्ये सगळे प्रोडक्ट अवेलेबल असतात, तसा भविष्यामध्ये आमचा सीमांतिनीचा मॉल असला पाहिजे आमच्या प्रोडक्टचा, हे मी ध्येय ठेवले माझं.
Hundred percent hundred percent हंड्रेड पर्सेंट होईल मॅडम. ह्या व्यवसायामुळे महिला सशक्तीकरणाला अ, कशा प्रकारचा फायदा होतो असं तुम्हाला वाटतं?
सर पहिल्यांदा मी असं सांगेन की म्हणजे पहिलं चूल आणि मूल ह्याच्या व्यतिरिक्त घराच्या बाहेर महिला पडली जात नव्हती, तर आमच्या गावामध्ये ती संस्था आली, म्हणजे पहिले आम्ही भरपूर ट्रेनिंग घेतली, त्यानंतर ना म्हणजे आम्ही काहीच करत नव्हतो. जशी ही संस्था आमच्या गावात आली, आम्ही सर स्वतःच्या पायावरती पहिल्यांदा उभं राहिलो. उभं राहिल्याच्या नंतर सर आमच्यामध्ये स्टेज डेअरिंग आली, नंतर आम्ही व्यवसाय चालू करायला सुरुवात केली, त्यामुळं घरच्यांचा पण पूर्ण सपोर्ट भेटला. सपोर्ट नंतर ना सर आता आम्हाला चार वर्ष झाले व्यवसायामध्ये, आम्ही तर व्यवसाय करतोच आहे, पण मी इतरही महिलांना असं सांगेन की व्यवसायामध्ये व्यवसाय जर केला ना तर स्वतःचं नाव तर होतच, पण आपल्या गावाचं नाव लौकिक होतं, आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक होतं.
सर आता आम्ही वाशी या ठिकाणी स्टॉल लावला होता, तर आमच्या पूर्ण गावामध्ये नाही का म्हणजे आनंदाचं वातावरण होतं की आमच्या महिला पहिल्यांदाच आमचं म्हणजे बिझनेसचं प्रोडक्ट घेऊन बाहेर गेल्या.
हां.
ते पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये सर आमचे प्रोडक्ट विकले गेले, त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
हो.
म्हणजे एक महिला असून तिने बिझनेस म्हणजे बिझनेस तिला पहिल्यांदा काहीच माहिती नव्हतं, पण आता तिने तो बिझनेस केलाय ना, त्याच्यासाठी म्हणजे सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला.
नाही, खूप छान मॅडम, खूप छान. खूप पुढे जा, तुम्हाला आमच्या सर्वांच्या महाराष्ट्रातर्फे आशीर्वाद आहे. आणि ताई, जे आज मार्केटमध्ये जे दुसरे प्रोडक्ट असतात, पापड असतील, कुरडया असतील, त्या कुरडया पापडामध्ये आणि तुमच्या कुरडया पापडामध्ये काय फरक आहे?
सर मी माझं प्रोडक्ट जर मार्केटमध्ये जर घेऊन गेले, स्वतः मी मार्केटिंग करते, मार्केटमध्ये प्रोडक्ट घेऊन गेले तर आमची पॅकिंग लेबलिंग मी त्यांना पटवून देते की जो आमचा गहू आहे आम्ही तो ह्याचा वापरतो, खपली गहू वापरतो, लोकवन गहू वापरतो, म्हणजे दोन प्रकारचा वापरतो शेवईला वगैरे. सर आमच्या ज्या प्रोडक्टला चकाकी नाही, मार्केटमध्ये कुठल्याच कुरडईला चकाकी नाहीये. आमचा प्युअर सर ए वन क्वालिटीचा गहू वगैरे, त्याच्यामुळे आमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये जास्त प्रमाणात चालतो.
आज काय होतं ताई, अ, ज्यावेळेस अ, बचत गट का पुढं काम करतात, महिला मिळून एखादा व्यवसाय चालू करतात, पण ज्यावेळेस पैशाचा त्यांच्यामध्ये देवाणघेवाणीचा असा प्रश्न निर्माण होतो किंवा काही वादावादी होते, तर त्यावेळेस बचत गट तुटला जातो. तर त्या प्रकारचं कोणत्याही प्रकारचा बचत गट तुटला जाऊ नये, तो व्यवस्थित एकजुटीने तो चालत राहावा निरंतर, त्यासाठी तुम्ही काय सांगाल महिलांना?
सर आम्ही पहिल्यांदा असं केलंय की आम्ही जे कॉन्ट्रीब्युशन काढलं होतं ते दोन वर्ष आम्ही सर पूर्ण मशीन वगैरे खरेदी करोपर्यंत आम्ही पेमेंट घेतलेच नव्हते दोन वर्ष. आमचा व्यवसाय असा स्ट्रॉंग होण्यासाठी आम्ही ते पैसे त्यांच्यातच गुंतवत गेलो. आम्ही सध्या सर सुरुवातीला तीस रुपये तासाने पेमेंट काढत होतो, त्याच्यामध्ये टप्पे टप्पे वाटून घेतले होते. मार्केटिंग मार्केटिंगमध्ये वेगळ्या महिला, पॅकेजिंगमध्ये वेगळ्या, परत प्रोडक्शनमध्ये वेगळ्या, रॉ मटेरियलमध्ये वेगळ्या, कच्च्या मटेरियलमध्ये. तर सर मी मार्केटिंग करते तर मग माझं माझं बाहेर येणं जाणं, तर मग त्याच्यानुसार मला सॅलरी, म्हणजे मी बाहेर जाते तर मग मला ह्यांना तीस रुपये तास, तर मला चाळीस रुपये तास, असे म्हणजे प्रत्येकीने आम्ही डिवायडेशन केले, बाबा जे बाहेर जाईन त्याला जास्त पैसे किंवा असं, म्हणजे त्याच्यानुसार आम्ही पेमेंट करतो. तर आता सर सध्या आम्हाला पहिला सहा ते सात हजार पेमेंट मिळायचा, आता दहा ते पंधरा हजार रुपये एक एक महिलेला पेमेंट मिळतो.
अ, आज जर आपण ग्रामीण भागाचा विचार केला ना, तर जे ताईंनी सांगितल्याप्रमाणे जी परंपरा होती चूल आणि मूल, अ, त्याच्या बाहेर जर यायचं म्हटलं तर महिला खूप घाबरतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातले काही त्यांचे अ, जे सिनियर असतात की त्यांचे आई असतील, वडील असतील किंवा मिस्टर असतील किंवा सासू सासरे असतील, ते मध्ये मध्ये त्यांना टोकतात.
हो.
तर तुम्ही ते टोकणाऱ्या माणसांसाठी काय सांगाल?
तर असे प्रसंग आम्हालाही आले की अ, आमच्या घरातल्यांनी आम्हाला पहिल्यांदा सपोर्ट केला नाही, पण त्यांना आम्ही विश्वास निर्माण केला की आम्ही हे करू शकतो. आणि जर समजा त्या घरातले जर त्या स्त्रीच्या पाठीशी उभे राहिले तर ती सर अ, स्त्री नक्कीच पुढे प्रगती करू शकते.
आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे महिन्याला आठ ते नऊ हजार रुपये तुम्ही महिन्याला कमवता एक एक महिला. तर भविष्याच्या प्लॅनिंगनुसार किंवा स्वप्नानुसार तुम्हाला आता अपेक्षित अमाऊंट किती पर मंथ असावी असं वाटतं?
आम्हाला तर वीस ते पंचवीस हजार रुपये पर मंथ पाहिजे. म्हणजे आम्ही असं ठरवलं की तेवढे मिळालेच पाहिजे ना आपल्याला, त्याप्रमाणेच आम्ही आता कामाला सुरुवात पण केलेली आहे.
प्रेक्षकांनो लक्ष द्या, ताई काय म्हटल्या, त्यांना पंचवीस हजाराची सॅलरी पाहिजे गावात बसून. त्याच्यासाठी काय करा तुम्ही, त्यांनी गावामध्ये खूप चांगलं प्रोडक्शन चालू केलेलं आहे. तुमच्या त्याच्यामध्ये पापड असतील, नाचण्याचे पापड असतील किंवा कुरड्या असतील, तुम्ही त्यांच्या कंपनीला एकदा व्हिजिट करा. त्यांचा नंबर दिलेला आहे आपण, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही ऑर्डरही करू शकता. तुम्ही डिलिव्हरी पण करता ना?
हो हो.
हो सर, ऑनलाईन ऑफलाईन डिलिव्हरी करतो.
हा, ऑनलाईन ऑफलाईन डिलिव्हरी त्यांची अवेलेबल आहे. महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असतील तुम्ही तरी फोन करा आणि त्यांचे प्रोडक्ट एकदा नक्की बाय करा.
आपले प्रोडक्ट सर अमेरिकेपर्यंत पोहोचलेले आहेत.
आता आपली बरेच वेळ झालं डिस्कशन चालू आहे व्यवसाय संदर्भात, सगळ्यांनी खूप चांगली माहिती दिलेली आहे. मी मगाशी धरून ऑब्झर्व करत होतो की तुम्ही खूप शांत शांत आहात. <laughs> तर असं महिलांनी शांत राहू नये कोणत्याही महाराष्ट्रामधल्या, त्यांनी पटपट बोलावं. कुठेही गेलं तर मार्केटिंग स्ट्रॅटेजी ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस आपलं प्रोडक्ट लोकांना माहीत होतो. ते जे एक जुनी म्हण आहे जे
ज्याचं बोलेल त्याचं पिकतं आणि चालतं पण.
हा <laughs> जर त्या संदर्भात महिलांनी पुढे येऊन बोललं पाहिजे तर त्या महिलांना तुम्ही काय सांगाल?
बरोबर. अ, नमस्कार, मी दीपाली गराडे. अ, तशी मी सीमांतिनी फूड्समध्ये काम करते आहे. अशा बहुतेक महिला आहेत की ज्या शैक्षणिक लग्नानंतर ना शिक्षण आपलं थोडंसं विसरतात. त्या महिलांनी सहसा आपल्या व्यवसायामध्ये किंवा आपला फावला वेळ भेटतोय तो काढून कुटुंबातनं जो मिळतो वेळ त्यातनं बाहेर निघावं आणि आपल्या कलांना वाव द्यावा, कौशल्यांना वाव द्यावा, की जेणेकरून आपल्या अस्तित्वाला एक नवीन ऊर्जा भेटेल आणि नवीन काहीतरी शिकायला पण भेटेल. आपल्या अस्तित्वाचा नवीन शोध लावायचा असेल तर खरंच त्यांनी महिलांना पुढे यावं अशी माझी इच्छा आहे.
ताई, तुम्ही जे प्रोडक्शन काढताय, लाडू असतील, पापड असतील, जे प्रोडक्शनच्या रूपामध्ये तुम्ही तयार केलेलं आहे तेही तुम्ही हँडमेड प्रोडक्ट बनवताय, तर हे बनवलेले प्रोडक्ट तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं विकता?
सर आम्ही पोर्टर ऑर्डर वगैरे, तर आमचे लाडू आहेत ते बाहेर देशामध्ये, इकडं कसं होतं लाडू सगळ्यांनाच माहिती आहे लाडूचं, म्हणजे नाही का लाडू घरोघर पण बनवले जातात. पण आमचा जो लाडू आहे ना सर, तो अमेरिकेच्या महिला जे डिलिव्हरी वगैरे झाल्यानंतर ना महिलांना जे ज्याची गरज असते तो लाडू सर आम्ही अमेरिकेपर्यंत विकलाय. तसेच आमचा नाचणी लाडू पण ऑल महाराष्ट्रामध्ये, आता आम्ही वाशी या ठिकाणी स्टॉल लावला होता महालक्ष्मी सरस, सगळ्यांना माहितीच आहे, इंस्टाग्रामला वगैरे त्यांचे व्हिडिओ आहेत उमेदचे, त्याच्यावर पाहू शकता. सीमांतिनी फूडचे लाडू पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये गेलेले आहेत. तर आम्हाला सर रिपीट रिपीट ऑर्डर पण येतात. ते आमचा दहा दिवस स्टॉल होता, तिथं पण आम्हाला रिपीट ऑर्डर आल्या सर. आमच्या प्रोडक्टची खासियत सांगायची झाली तर आमचे प्रोडक्ट पूर्ण क्वालिटी आहे आणि मिक्सिंग वगैरे आहे, त्याच्यामुळे आम्हाला रिपीट ऑर्डर भरपूर येतात. आता पुणे मुंबई जवळ असल्यामुळे आम्हाला मार्केटिंगचा सोर्स चांगला आहे, त्याच्यामुळे आमचे प्रोडक्ट इथं पुणे मुंबई ठिकाणी जाताच आहेत. पण मला अभिमानाने सांगायची गोष्ट आहे सर, आमचे थायलंड, सौदी अरेबिया, अमेरिका आणि भरपूर अशा वेगवेगळ्या हैदराबाद अशा वेगवेगळ्या ठिकाणी सर, गोंदिया, परत चंद चंद्रपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, भरपूर ठिकाणी सर आमचे प्रोडक्ट गेलेले आहेत. जे प्रोडक्ट सर माहिती नव्हते कोणाला, ते आम्ही स्वतःच स्वतः आमची ओळख निर्माण करून आमचीही ओळख निर्माण केली आणि आमच्या प्रोडक्टची पण ओळख निर्माण करून अख्ख्या महाराष्ट्राभर आमचे प्रोडक्ट आज गाजतात.
खूप छान ताई. आणि जर एखाद्याला जर ऑर्डर द्यायची असेल तर ती कसं तुमच्यासोबत संपर्क केला पाहिजे?
सर त्याच्यासाठी आम्ही आमच्या ह्याच्यावरती नंबर दिलेला आहे. नंबरवरती कॉन्टॅक्ट केलं तर जिथं पाहिजे तिथं आमची दोन ते तीन दिवसात डिलिव्हरी भेटून जाईल ऑनलाईन. आणि जर कोणाचं जर सोर्स ऑफ फंडिंग असेल इकडे येण्या जाण्याचा, तर त्याच्यामार्फत सुद्धा आम्ही देऊन टाकतो ऑर्डर, पोर्टर ऑर्डर वगैरे.
अ, प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अ, बचत गटामधून सुरू केलेला व्यवसाय अगदी विदेशामध्ये सुद्धा पोहोचू शकतो. ह्याचं ह्या व्यवसाय हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल. त्याच्यामुळं उद्योग मार्गची आग्रहाची विनंती आहे, अ, जे जे व्यवसाय महिला चालू करतात त्यांना प्रत्येकाने सपोर्ट केला पाहिजे आणि त्यांचा प्रोडक्ट कधी ना कधी एकदा तरी बाय करून बघावं, त्याची चव टेस्ट करावी. आपण काय करतो, जे मॉलमधले जे प्रोडक्ट करतो ते प्रोडक्ट कसे बनलेले असतात, कसे कुठं बनलेले असतात, रॉ मटेरियल कसं वापरलेलं असतं, आपल्याला कसलीही माहिती नसते. पण उद्योग मार्ग तुम्हाला डायरेक्ट प्रोसेस दाखवते आणि तो प्रोडक्ट कशा प्रकारे बनला जातो, त्यामुळे तुम्हाला हा प्रोडक्ट घ्यायला काहीही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे उद्योग मार्गची एक आग्रहाची विनंती आहे, अ, ताईंनी बनवलेला प्रोडक्ट एकदा नक्की बाय करा आणि त्यांच्या फॅक्टरीला एकदा नक्की व्हिजिट करा. अ, उद्योग मार्ग तुम्हाला असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन ॲग्रिकल्चर सेक्टर सोबत. तोपर्यंत जय हिंद.
धन्यवाद.